विभागीय कार्यालयाला तसे आदेश देण्यात आलेले आहेत. तसंच 7 तारखेला हे वेतन मिळणार आहे असं कळतंय. माफ करा, एक मोठी बातमी आहे ती म्हणजे सतीश सालियनचे वकील निलेश ओझा यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे. तर न्यायालयानं या वकिलांना नोटीस बजावलेली आहे. मुंबई हायकोर्ट यांनी निलेश ओझा यांना नोटीस पाठवलेली आहे. न्यायाधीशांवर निंदनीय आणि बदनामीकारक वक्तव्य केल्याप्रकरणी, टिप्पणी केल्याप्रकरणी हे आरोप, हा ठपका ठेवण्यात आलेला आहे. तसंच वकील निलेश ओझा यांना फौजदारी अवमानना नोटीस बजावण्यात आलेली आहे. तर आपण पाहतोय दिशा सालियनचे वकील दिशा सालियनचे वकील निलेश ओझा यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे. मुंबई हायकोर्टानं ही नोटीस पाठवलेली आहे. सतीश सालियन यांच्या वकिलांना म्हणजेच निलेश ओझांना ही नोटीस पाठवण्यात आलेली आहे. मुंबई हायकोर्टानं ही नोटीस पाठवलेली आहे. न्यायाधीशांवर निलेश ओझा यांनी निंदनीय आणि बदनामीकारक वक्तव्य केलं होतं आणि त्या प्रकरणी वकील निलेश ओझा यांना फौजदारी अवमानना नोटीस बजावण्यात आलेली आहे.